भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्रीस्वामी समर्थ बीड जिल्ह्यात नारायणदास नावाचा एक गुजराती ब्राह्मण राहत होता त्याची बायको गरोदर होती त्याला खरे तर बायकोचे बाळणपण सुखरूप पार पडेल ना याची खूप काळजी वाटत होती घरी कोणी वडीलधारी माणसे नाहीत की गावात उत्तम डॉक्टर नाही काय करावे याची नारायणदासला चिंता लागून राहिली होती घराच्या ओसरीत तो विचार करीत बसलेला असताना तीर्थयात्रा करीत एक दक्षिणेकडचा ब्राह्मण त्याच्या घरी आला दोघांच्या बोलण्यात संत सज्जनांचा विषय निघाला तेव्हा हा तीर्थयात्रा करीत भगवंत स्मरणात दंग असणारा ब्राह्मण नारायणदासला म्हणाला मी एक अवतारी सिद्ध पुरुष अक्कलकोटी प्रत्यक्ष अनुभवला त्यांच्या लीला जीवाला थक्क करून सोडतात नुसते स्मरण केले तरी भक्तांसाठी ते वायू वेगाने धावून जातात प्रत्यक्ष दत्तावतारी असणारे हे सिद्ध पुरुष तेजस्वी आहे जमले तर तुम्ही त्यांचे दर्शन घेऊन या तीर्थयात्रा करणारा ब्राह्मण स्वामी समर्थांविषयी भरभरून बोलत होता स्वामींविषयी किती बोलू असे त्याला झाले होते त्यावर नारायणदास त्या, त्या अनुभवसिद्ध ब्राह्मणाला म्हणाला या कलियुगात केवळ पोटाची खळगी भरावी म्हणून काही माणसे साधुपुरुषाचा वेश पांघरून सर्वत्र फिरत असतात उगीचच आपण अवतारी पुरुष आहोत अशी ते द्वाई फिरवतात आणि भोळी बाबडी माणसे त्यांच्या भूलतापांना बोलतात मी सांगतो गारुडीसुद्धा चमत्कार दाखवतो हे कसले अवतारी पुरुष माझा ह्या भाकड कथावर विश्वास नाही तेव्हा तो तीर्थयात्रा करणारा शुद्ध मनोवृत्तीचा सज्जन ब्राह्मण नारायणदासाला म्हणाला तुम्ही अकारण स्वामींची अवहेलना करीत आहात तुम्हाला काही अनुभव नाही अकारण आपण सत्पुरुषांची हेटाळणी करीत आपली जीव विटाळू नये असह्य होऊन तो ब्राह्मण नारायणदासाच्या ओसरीतून उठला आणि ताडकन निघून गेला इतक्यात काय झाले तर नारायणदासाची बायको प्रसूती वेदनाने तडपडू लागली तिची तळमळ आणि दुःख नारायणदासाला पाहावे ना तो एकदम घाबरून गेला त्याला काही सुचे ना त्याच्या लक्षात आले की कारण नसताना आपण त्या पांतस्थ ब्राह्मणाजवळ स्वामी समर्थाविषयी अत्यंत निंदाजनक बोललो त्याचा त्रास आता सुसावा लागतो आहे नारायणदास हात जोडून स्वामींना विनवू लागला स्वामी मी अत्यंत मूढ आणि अपराधी आहे मी आपली खूप निंदा केली मला क्षमा करा मी शरण आलो आहे मला संकटातून सोडवा नारायणदास रडू लागला बायकोच्या वेदना तर असह्य झाल्या होत्या प्रसूती होत नव्हती ती बाजीवर विलक्षण कासावीत झाली होती जणू मरणाच्या दारातच ती उभी होती असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ શ્રી સ્વામી સમર્થ જય જય સ્વામી સમર્થ